उद्या आहे वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी. एकादशी नेमकी आज करावी की उद्या? प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांच्या शरीरातून निर्माण झालेली देवी एकादशी आहे आणि प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णाने देवी एकादशीला सांगितले, जो कोणी या एकादशीचे व्रत करेल त्याच्या सगळ्या इच्छांची पूर्तता मी करेन. भौतिक जीवनातील सर्व सुख समृद्धी त्या व्यक्तीला प्राप्त होतील आणि अंतिम समयी मोक्षप्राप्ती मिळेल, वैकुंठात स्थान मिळेल. तर ही पुत्रदा एकादशी नेमकी आज करावी म्हणजेच 30 डिसेंबरला करावी की 31 डिसेंबरला करावी, हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तर लिंक नक्की ओपन करून पहा की नक्की एकादशी कधी करावी. आणि आपल्या संतानासाठी म्हणजे ज्या व्यक्तीला संतान प्राप्त करायचे आहे तर त्यांनी असा एक दिवा उद्या पुत्रदा एकादशी दिवशी सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. आणि ज्यांना सध्या आहेत त्यांनीसुद्धा त्यांच्या भविष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी सफळ होण्यासाठी असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर पहा. धन्यवाद.